येवदा येथील बहुचर्चित वृक्षतोड प्रकरणावर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पडदा टाकण्यात येत असल्याचा आरोप होत आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाने ज्ञानेश्वर कळमकर यांच्यासोबत मांडवली केल्याचा ठपका तक्रारदाराकडून ठेवण्यात येत आहे. येवदा येथील आशिष मंगल कार्यालयाचे संचालक ज्ञानेश्वर कळमकर यांनी त्यांच्या मंगल कार्यालयाला अडचण निर्माण झालेल्या वृक्षांची बेकायदेशीर कत्तल केल्याने त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती. याबाबत माध्यमांकडून अशा व्यावसायिकावर कायदेशीर कार्यवाहीची मागणी जोर धरत होती व गावकऱ्यांकडून सुद्धा मोठ्या प्रमाणावर टीका वृक्षतोड करणाऱ्यांवर करण्यात येत होती. त्यामुळे मलिन झालेल्या प्रतिमेला उजाळा देण्यासाठी आईच्या चौऱ्याहत्तरव्या जन्मदिनी वृक्ष लागवडीचा केविलवाणा नाटकीय प्रकार या व्यावसायिकाने सुरू केला. प्रतिमा संवर्धनासाठी वृक्षारोपणाचा देखावा हा व्यावसायिक करत असल्याचा गंभीर आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. गावातील काही तथाकथित प्रतिष्ठित नागरिकांना सोबत घेऊन त्याने वृक्ष लागवड केली असल्याचे दिसून येत आहे. जनसामान्य नागरिकांना कायद्याचा धाक दाखविणाऱ्या प्रशासनाकडून मात्र अद्यापही या धनदांडग्यांना अभय का दिले जाते, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित होत आहे. प्रशासनाच्या अशा धोरणांमुळे धनदांडग्यांना पाठबळ मिळत असल्याचा आरोप सुद्धा होत आहे. या सर्व नाटकीय प्रकारामुळे खरंच गुन्हा करून देखावा करणाऱ्यांचे प्रतिमा संवर्धनाचे मनसुबे यशस्वी होतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, येवदा.